स्वामींच्या 11 गुरुवारची मांडणी कशी करावी? 11 गुरुवारचे व्रत गुरुवारपासून सुरू करायचे आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचे आहे आणि आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करायची आहे. तिथे पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि या चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्ही एक वस्त्र अंतरायचे आहे. हे वस्त्र लाल रंगाचे असा. या वस्त्रावर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जो फोटो आहे त्याच्या उजव्या बाजूला तुम्ही घंटी ठेवायची आहे आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. तसेच स्वामींच्या फोटोला गंध लावायचा आहे. स्वामींच्या फोटो पुढे तुम्ही एखादे फळ जे तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे ते फळ ठेवायचे आहे आणि जे फळ तुम्हाला ठेवले आहे त्या फळाच्या साईडला तुम्ही एक वाटीमध्ये साखर घ्यायची आहे थोडीशी आणि त्यामध्ये तुळशीचे पानं टाकायचे आहे आणि ती वाटी त्या फोटोसमोर ठेवायची आहे. त्या बाजूला तुम्ही एक फुलपात्र पाणी भरून ठेवायचे आहे. तसेच आपण तिथे घंटी ठेवलेली आहे त्याच्यासमोर तुम्ही आपल्या घरामध्ये जर जपमाळ असेल तर ती जपमाळ ठेवायची आहे. तसेच आपण आपल्या स्वामींच्या फोटोला तुम्ही हार घालायचा आहे. हार नसेल तर तुम्ही फुले देखील ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांच्या गुरुचरित्र सारामृत पोथी असेल तर तुम्ही ती पोथी त्या पाटावर ठेवायची आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही ही सर्व मांडणी करत असताना अगरबत्ती आणि धूप तसेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. ही मांडणी करीत असताना तुमच्या मनात कोणतेही विचार येता कामा नये. फक्त तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरण करायचे आहे. अशी ही मांडणी आपल्याला करायची आहे. तर तुम्ही हे 11 गुरुवारचे व्रत करत असता आहात, म्हणजेच 11 गुरुवारचे व्रत करण्या अगोदर आपणाला संकल्प सोडायचा असतो. हा संकल्प सोडत असताना तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे आणि एक फुलपात्र पाणी घ्यायचे आहे. थोडेसे ते पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये एक फुल तुम्ही टाकायचे आहे आणि ती तुमची इच्छा कोणती आहे म्हणजे ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही 11 गुरुवारचे व्रत करत आहात तर ती इच्छा बोलायची आहे आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून ते पाणी त्या ताटामध्ये सोडायचे आहे. असा हा संकल्प आपल्याला 11 गुरुवारचा व्रतांचा करायचा आहे. आणि हा संकल्प केल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये किंवा मठामध्ये जाऊन तुम्ही एक नारळ आणि खडीसाखर त्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुमच्या घराच्या आसपास कुठेही जर केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही तो नारळ किंवा खडीसाखर अर्पण नाही केला तरीही चालते. अनेक बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की आम्हाला सकाळी तेवढा वेळ नसतो, तर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करायची आहे आणि आरती करायची आहे आणि मग दिवसभरात संध्याकाळी तुम्ही बाकीच्या विधी करू शकता. म्हणजेच तारक मंत्र तसेच स्वामी समर्थांचा मंत्र आणि सारामृत वाचणे या विधी तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता. फक्त सकाळी तुम्ही मांडणी करून आरती करू शकता. तुम्ही देखील जर स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करणार असाल तर अशा प्रकारे मांडणी करून या सर्व विधी पूर्ण करायचे आहेत. स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील.